नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 28 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो बऱ्या प्रमाणावर म्हशी आलेले आहे, पण सध्या बाजारामध्ये मित्रांनो घेणारे नाही. म्हशी वगैरे आलेले आहे बाजारामध्ये. आपले चाळीसगावचे व्यापारी मित्रांनो विकी भाऊ आलेले आहे. कसं चालू आहे सध्या विकी भाऊ बाजार?
एकदम मजेत आहे, काही वांदा नाही.
मजेत आहे का?
हो, काही वांदा. आता 10-12 झाले, अजून 3-4 बाकी.
3-4 घ्यायची आपल्याला.
चारे नाही, पाणी नाही म्हणून गिऱ्हाईक नाही, नाही तर गिऱ्हाईक पाणी नाही, चारा नाही, दुष्काळ आहे, दुष्काळ म्हणता येईल.
हो ना, हो ना, हो ना. बरोबर बरोबर.
दुष्काळ दुष्काळ तर आहेच ना. मग आहे का काही?
तर चला मग मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार. भाऊ किती महिन्याची आहे?
4 महिन्याची, 4.5 महिन्याची, 4 महिन्याची,
असं आहे का? ही 4.5 महिन्याची आहे का?
ही 4 महिन्याची.
बरोबर.
दोघींना दूध आहे मशीनला, एकदम सुखाची.
दोघींना दूध पण आहे का?
बरं, इकडं बरं म्हशी.
खाली बैस, बैस खाली.
बरोबर
एकदा अरे हिला पण पाहिलं दूध आहे भैया.
एकदम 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 गरीब म्हैस आहे दादा.
ए फक्त इंजेक्शन मारू नका म्हशीला,
गाडीच्या म्हशी, गुजरातच्या,
बरोबर बरोबर.
डायरेक्टच्या म्हशी त्या.
गुजरातच्या म्हशी एकदम डायरेक्टच्या.
गुजरात डायरेक्टच्या म्हशी का या? अरे वा,
दोघी मुर्रा आहे मस्त, भारी जातीच्या म्हशी
बारी जातीच्या म्हशी का या?
हे 5 महिन्याची भैया, 4.5ची निघन.
ही पाचची का?
हा, ही 4ची,
हां, ही चारची का?
दोघी बी.
अरे वा, बरोबर बरोबर बरोबर.
4ची 4.5ची निघन बघा. 8-4 दिवस कमी जास्त पहिले सांगून द्या.
दुसऱ्या तिसऱ्या जातीच्या म्हशी हे बा.
बोला.
अरे वा,
नाही भैया, 42 45,000चा खाली ते मागे भैया दाखवतो.
दुसऱ्या तिसऱ्या जातीच्या म्हशी.
नाही 45 आपल्या 60,000 तुम्ही फिरून वाटलं.
किती किती मागताय सोनू?
ते 45चे मागताय, मी त्यांना 55 सांगितलं.
हां हां, 55 आपण फायनल सांगितले. आणि तिचे
तिचे पण भाव 55 सांगायचे, तिला पण 46चे मागत आहे.
46चे मागताय का तिला पण?
50 40 देऊन आलो.
50चे आले तर देऊन टाकायची आपल्याला. त्या दोन दोन होत्या का आपल्याकडे आज फक्त?
जोडा, हा दोन
आज दोनाचे मुर्रा.
असं आहे का?
चले.
अरे वा, 95,000ला जोडा मागत होते का?
जोडा मागत आहे 95,000च्या. मी त्यांना 1,02,000 सांगितलं.
1,02,000 आपण सांगितलेली आहे.
अय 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 अय, दोघी म्हशी भारी आहे आणि दोघी खाली एकदम सुखाच्या दूध आहे.
तर मित्रांनो जर तुम्हाला एकच नंबर, खरी खरं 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 एकच नंबर वस्तू.
अय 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 अय, दोघी पाळल्या ओरिजिनल आहे,
नंबर आहे ना आपला
मग तुमचा नंबर आहे टाकून देईल.
जातीचे लेकर आहे दोघी बी.
सांगा बरं एखाद्या वेळ.
साफ सुथऱ्या म्हशी खाली,
9561196495.
सोनूभाऊ गवडी चाळीसगाव.
साफ सुथऱ्या म्हशी खाली.
एकच नंबर. बरोबर.
आणि तिला काय
ही 6 महिन्याची का भाऊ?
हो 6 महिने.
ही 6 महिन्याची का? बरं. काय दूध पण आहे का नाही हिला?
हिला 2.5 लिटर दूध आहे.
2.5-2.5 लिटर दूध चालू आहे का?
तो पहिला जो जोडा होता का तो मसनाचा, तो विकला.
हां हां, विकल्या का त्या?
हो, त्याच्यानंतर दोन विकल्या.
बरं बरं.
अरे बाळे
मोठी म्हैस आलेली. ही किती महिन्याची आहे मोठी म्हैस?
ही 4 महिन्याची मोठी.
4 महिन्याची का?
हो, केव्हा पण 1.5 लाखा रुपयाची, केव्हा पण विकायची तोलवर.
बरं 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 1.5 लाखाची केव्हा आहे?
8 लिटर दूध आहे तिला आत्ता चालू आहे.
आता 8 लिटर दूध चालू आहे का तिला?
बच्चा पण तिचा मध्ये बांधेल.
म्हणजे हां बरोबर. तर हे बच्चं पण आहे का? अरे वा.
हे हे
तिची किती सांगायला?
ते किंमत सांगायची 95,000 आहे.
हिचे 95 आणि हिचे?
हो, तिचे पण 70,000 सांगायचे.
हिचे 70.
हो, द्यायला का 55,000ची दोन.
द्यायला मग 55 देऊन टाकायची का? बरं,
तिला 82ची मागत होते, आम्ही 85 सांगतो.
असं आहे का? 82चे मागत होते. बरं,
10 लिटर दूध आहे, पण 8 पक्का आहे तिला, थंड दूध आहे.
8 पक्क आहे, 10 लिटर चालू आहे, 8 पक्क आहे.
लागत आहे
95,000 रुपये सांगायला आहे. पावडू पण सोबतीला आहे.
मच्छर नजर मारा पाहिजे.
बरोबर. अरे वा,
सड पारंग दाखव त्यांना.
एकच नंबर. तर मित्रांनो सड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर सड आहे.
साईडला बघा ते. 10 लिटर दूध आहे तिला, पण 8 लिटर पक्क आहे.
हा 10 लिटर आहे, पण आपण 8 लिटरची आपल्याकडून पक्कर.
हा, आणि गाभण पण लागण पण आहे ती 4 महिन्याची.
आणि 4 महिन्याची, 4 महिन्याची पण आहे मित्रांनो.
बच्चा आहे पाठी पोटा खाली.
आणि बच्चा पण सोबत आहे.
अरे बच्चा लाव दिला, बच्चा लाव दिला ना. हे हे आणि इकडे बच्चा लागल. हे हे दर बस.
अरे वा,
लागण म्हैस 1 लाख रुपयाची म्हैस लागण बच्चा घेत आणि ती लागेल पण आहे.
बरोबर बरोबर. आणि दूध पण आहे तिला, 10 लिटर दूध आहे का?
10 लिटर दूध आहे, 10 लिटर.
अरे वा, बरोबर बरोबर.
हो, 8 लिटर थंड आहे.
चालेल चालेल
हो, आमच्या भाऊचं बी नाव जॉईन करून दे ना.
चालेल चालेल
वस्तू भाऊ
आमच्या भाऊचं बी नाव जॉईन करून दे.
ही 6 महिने विचारले का ठाणे भाऊ?
चालेल चालेल चालेल. ही 6 महिन्याची ना?
आमच्या भाऊची बी आयडी टाकून दे.
तर मित्रांनो ही 6 महिन्याची,
ही 6 महिन्याची, बच्चा नाही आहे.
बच्चा नाही गेला. बरं, बिगर बच्चाची दुसऱ्यातली, ही दुसऱ्यातली असेल ती, दुसऱ्यामध्ये आहे का?
55 आले तर देऊन टाकायचे. हो, दुसऱ्याची फिरा पाडले.
बरं, चालेल चालेल. तर मित्रांनो जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर संपर्क करू शकता. 6 महिन्याची का भाऊ? तर मित्रांनो बाजारामध्ये एकच नंबरची क्वालिटीची जाफराबादी जातीची म्हैस आलेली आहे.
2 मिनिटं मी फोन येतो म्हणे. अरे येतो म्हणे, थांब ना. 6 महिन्याची 6. ए हे
तर मित्रांनो माप वगैरे बघू शकता, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आलेली आहे. मोठ माप वगैरे बघा मित्रांनो, मोठ्या मापाची गिर जाफराबादीमध्ये आहे मित्रांनो. ही 6 महिन्याची लागलेली आहे. खाली दूध वगैरे काही नाही तिला.
काही दुसऱ्यामध्ये आहे का पहिल्यामध्ये?
दुसरा दुसरा.
दुसऱ्यामध्ये आहे का? बरं. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
Contact number?
हां.
845959 7959.
सांगायला काय किंमत वगैरे याची?
ही जी 21.
1,20,000 रुपये का?
6 महिन्याची गाभण.
6 महिन्याची गाभण आहे, बरोबर. तर मित्रांनो, ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनीच त्यांना कॉल वगैरे करा, उगाच त्यांना त्रास देऊ नका. त्यांना पण कामं वगैरे असतात मित्रांनो.
ना सोडणार जोडा रे थोडा थोडा.
आणि त्यांचा फक्त व्यापार लागण मशीनचा आहे मित्रांनो, तर लागण मशीनसाठीच त्यांना कॉल करा फक्त.
चला चला, आलो आलो.
या सर्व लागण मशीन मित्रांनो.
बच्चा सोडा, दूध काढायचं.
तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून लागण म्हशी आलेली आहे, दुधाच्या म्हशी शेतकरी बाजारामध्ये नाही आहेत. आणि तुम्हाला खास करून दुधाच्या म्हशी जुना मार्केट आणि मीना मार्केटमध्ये पाहायला भेटतील. या सर्व लागण म्हशी मित्रांनो, जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायच्या असतील, तिथले व्यापाऱ्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर संपर्क करू शकता तुम्ही त्यांच्याशी. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये म्हशी आलेली आहे, पण कसं आहे सध्या घेणारे कमी हे आहेत बाजारामध्ये, घेणारे नाही आहेत. म्हशी आलेली आहे सध्या. आजचा जो बाजार आहे भरलेला चांगला आहे मित्रांनो आजचा बाजार, पण घेणाऱ्याची सध्या बाजारामध्ये संख्या कमी असल्या कारणाने गिऱ्हाईक नाही मित्रांनो बाजारामध्ये. हे लागा नाही का सर? कितने कितने महिने की?
7.5, 6.5.
5, 6.5 असं. तर मित्रांनो 5, 6, 7 अशा महिन्याच्या लागलेल्या म्हशी सध्या येत आहे. आता यायला सुरुवात झालेली लागण म्हशी यायला, पण तरी एक महिना पूर्ण लागेल मित्रांनो बाजार टाईट व्हायला. या पूर्ण लागण म्हशी मित्रांनो. आता जर तुम्हाला जर दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, तर दुधाच्या म्हशी तुम्हाला मीना मार्केटमध्ये आणि जो आपला जुना बाजार आहे मित्रांनो, जुना मार्केट, तिथं तुम्हाला दुधाच्या मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटतील. या इथं सर्व तुम्हाला लागण वगैरे लागणच्या मजा जास्त म्हशी येत आहे मित्रांनो इथं.
तर मित्रांनो, आजचा जो बाजार आहे पूर्ण लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे. दुधाच्या म्हशी शेतकरी म्हैस बाजारामध्ये आलेल्या नाही मित्रांनो, एक दोन काही मोजके आलेले आहे. मग या सर्व जो बाजार आहे मित्रांनो, सर्व लागण म्हशीचा बाजार भरलेला आहे आजचा. तर तुम्हाला दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे मित्रांनो, आपलं मीना बाजारचे आणि जुना म्हैस बाजार मार्केटच्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.